नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात अननस महागले, आवक घटल्याने पंधरा ते वीस रुपयांनी दरवाढ. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात केरळवरून येणाऱ्या अननसाच्या किमतीत वाढ झालेली आहे. पूर्वीच्या दरापेक्षा अननस पंधरा ते वीस रुपयांनी महागलेले असून या स्थितीला किलोला चाळीस रुपयांपर्यंत दर मिळत आहे. पूर्वी चाळीस ते पन्नास गाड्यांची आवक होती, ती आज स्थितीला पंधरा ते वीस गाड्यांवर आल्याने दरात वाढ झाल्याचे व्यापारी सांगत आहेत. पुढील काळात फरक पडणार नसल्याचेही व्यापाऱ्यांकडून सांगितले जात आहे. मात्र जरी दर वाढले तरी अननसाला ग्राहकांची मागणी स्थिर असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे.
आता हे दोन दिवसामध्ये सोमवार आणि मंगळवारमध्ये गाडी कमी, लई कमी आलेली आहे आणि किती दहा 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 आणि आठ अठरा गाडी या दोन दिवसामध्ये आलेल्या आहे, त्यामुळे भाव वाढलेला आहे.
पहिले किती गाड्या यायच्या आणि
पहिले ते शुक्रवारपासून ते दर दिवस पंचवीस तीस गाडीची आवक होती. आता ते क्रिसमसमुळे माल कमी झालेला आहे, ते तिकडे भरला गेलेला नाही, माणसं भेटत नाही आणि ते वार असल्यामुळे गाडी कमी लोडिंग केली गेली, त्यामुळे आता इथे आवक कमी झालेली आहे, त्यामुळे ते भाव वाढलेला आहे.
कुठून माल येतो?
केरलावरून.
आणि सध्या पहिला रेट किती होता, सध्या किती रेट आहे?
पहिला इकडे वीस पंचवीसचा रेट चालू होता किलोवर आणि आता इथे पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत रेट चालू आहे.
आणि मार्केट कधीपर्यंत स्थिर होईल तुम्हाला?
हे असं वाटतंय की सोमवारपासून, सोमवार मंगळवारपासून स्थिर होईल, काहीतरी भाव कमी होईल, पण एवढा कमी होईल ना तर तिकडे पण भाव वाढलेला आहे, दहा अकरा रुपये भाव जास्त झालेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Navi Mumbai.